लवकर मोठं पाऊल उचलणार आहे पण सगळ्यांना एकत्र येऊन पुढे जायचं आहे तुम्हाला दादांची दादा मला साथ द्यायची आहे तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही तुमच्यासाठी आपल्या सर्वांच्या बल्यासाठी आपल्या सर्वांसाठी तुम्ही फक्त काही दिवस आम्हा लोकांसाठी काम करायचं आहे आणि पुढची सगळी वर्ष तुमचीच असतील आणि आपल्या आजीदादांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र लढायचं आहे एकत्र जिंकायचं आहे त्यामुळे आपण सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की बारामतीकरांनी बारामतीतल्या सगळ्या माझ्या माता भगिनी सगळ्या लोकांनी आजपर्यंत दादाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळेजण नेहमीच उभे आहात इथून पुढेही उभे राहणारच आहात याची खात्री बळतले तुम्ही आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात या खेळाचा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका